सुडी कशी रचायची हे थोडक्यात माहिती करून घ्या. हां पप्पा, सुडी कशी रचायची?
सुडी.
हां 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 सुडी रचत आहोत.
आता हे हरभऱ्याचं शेत आहे. आपण आता सुडी रचत आहोत. साईडला.
हां हां साईडला.
हे हरभऱ्याचे बुडखं आले पाहिजे.
हां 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 हे बुडकं. हां, साईडला बुडकं आलं पाहिजे. हे पा.
पाणी आला, पाऊस आला तरी बुडखं भिजू शकतात.
हां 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 हां, पाणी पाऊस आला तर हे पहा, अशी बुडकं लावून लागतात. हे पहा, साईड साईडला बुडकं लावायची याची, म्हणजे याची मुळाच्या साईडला साईडून लावायचं.
आणि
हे पहा, या साईडला.
व्यवस्थित बुडखं लावले आणि हे व्यवस्थित लाईन रचत घेतली.
हां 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 अशी लाईन रचवायची.
वरच सारखी लाईन रचत घ्यायची.
हां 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 ते एक चवाळा आणलं भरून आपण, हिच्यावर टाकलं आणि आता सुडी रचणं चालू आहे. ही सुडी थोडी लहान आहे, त्यामुळं हळूहळू हळूहळू रचणे चालू आहे आणि थोडी छोटी असल्यामुळे आपण हिच्यात खाली काही ताडपत्री टाकली नाही, कापड टाकेले साधं. तर बहुतेक कापड टाकून आपण आता सुडी रचत आहोत. हे पहा, या साईडला बुडका आहे, म्हणजे मुळं आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही, 1x, 2x, 4x, 1x. अशा रीतीने मी पण सुडी रचायचो. मला पण शिकवलं होतं. चौथ्या वर्गापासून मी बी सुडी रचतोय. तर बराचसा काळ झाला मला सुडी रचू रचू. आता ही एल शेपमध्ये आलेली आहे. हे पहा, या साईडला लावायचे बुडकं आणि ही आता एक जे हे चवाळं टाकलेलं होतं, त्यातला चवाळं रिकामं झालं आहे आता. हे हे चवाळं आणि चला आता चवाळं भरून आणूया. ते पा, तिकडं चवाळं भरणं चालू आहे आणि हे पा, इकडं लावलेलं हरभऱ्याचा गंज आहे इथे. तर चला आता आपण सगळ्यात पहिले चवाळं उचलूया आणि पुन्हा सुडी लावायला सुरुवात करूया. हे पहा, या कवळ्या आहे पडेल हरभऱ्याच्या. जागोजागी जागोजागी काही हिरवा आहे, काही बेडा हरभरा आहे, काही पिवळा हरभरा आहे. असा कलर कलरचा हरभरा आहे आपल्या शेतात. तर चला आता पुढे जाऊया आपण. तर आता चवाळं बांधण्याची सुरुवात चालू आहे. चवाळं बांधल्यानंतर आपण काय करूया? हे पहा, चवाळं कसं बांधतात. हे पहा, एका एका जणाने एक साईडला ओढून घ्यायचं, एका जणाने एक साईडला ओढून घ्यायचं. ते बांधल्यानंतर त्याला गाठ मारायची. असे दोन साईडला करणं लागते. ही झाली एक साईड आणि ही झाली एक साईड. अशी गाठ मारली की चवाळं घेऊन असं चवाळं बांधणं झालं की डोक्यावर उचलून देणं लागते. तर आता मी काही डोक्यावर घेऊ नाही शकत, कारण मी व्हिडिओ बनवते. तर हे आहे, हे असं चवाळं उचलणं लागते आणि हे हे इथं चवाळे आहे. आता तर हे चवाळे आथरले जातील आणि याच्यावर जे हरभऱ्याच्या कवळ्या आहेत त्या भरल्या जातील. तर चला तुम्हाला दाखवतो मी.
हे पहा, चवाळ नेलं आहे सुडीवर. आता ते चवळ आता खाली करतात. तर तुम्हाला दाखवतो मी कशी रचतात सुडी. तर हे पहा, इथं रचणं चालू आहे. हे पहा, बुडकं साईड साईडला आहे. हे असं सर्व एजेसला म्हणजे सर्व कान्या कोपऱ्याला करणं लागते असं असं.
झाडाची मुळं.
हे झाडाची जी मुळं आहे, हरभऱ्याच्या झाडाची जी मुळं आहे, ते प्रत्येक एजेसला मूळ बाहेर काढतात. म्हणजे एजेस म्हणजे साईडला साईडला बाहेर असते. त्यासाठी आपण ही सुडी पाहू शकता. ही सुडी एकदम छोटीशी सुडी आहे आणि त्यामुळे आपण याच्याखाली कापड टाकलेलं आहे, नाही तर बहुतांश आपण ताडपत्री टाकतोय. तर ही सुरुवात चालू आहे. हे पहा, 1x, 2x, 4x. हे पहा, पूर्णतः पिकलेला असा हरभरा आहे आणि त्याच्या मुळास हे हे जे मुळं दिसतात तुम्हाला, हे चौहीकून आपल्याला लावणं लागतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात हा वाळलेला हरभरा आहे आपला हा. तर हा जो हरभरा आहे तो चहो साईड, चारही साईडला आपल्याला लावून लागतो. या अशी सर्व साईडला असे जे हरभऱ्याचे जे मुळं आहे ते लावल्यानंतर मधातली जी भाग असतो तो भरल्या जातो आणि तो भाग भरल्यानंतर हळूहळू सुडी ही वाढत जाते. तर हे आहे असं. तर अशी नियमित सुडी रचतात. तर हे दोन चवाळे टाकल्यानंतर आपण ही स्थिती पाहू शकता. अजून बरेचसे चवाळे आहे. हे चवाळं खाली आहे. तर चला आता चवाळं आणायला. <clears throat> तर चला आता आपला बी हातभार लावू द्या या कामाला. आपण व्हिडिओज बनवतोय. चला आपण आता स्पेशलमध्ये एक चवाळ भरूया. हे पहा, हे साईडला इथं चवाळा आथरूया आणि त्यानंतर तर हे भरायचं नाही सांगितलं आता, हे थोडं हिरवं आहे. चला आपल्याला चवाळ उचलून द्यायचं आहे. हे शेवटचं काम आहे आपलं. तर हे चवाळ दिलं आहे आपण उचलून. हे पहा, 1x, 2x, 4x. आणि हे आता सीधं चवाळ सुडीवर जात आहे. आपण कवाळी टाकली नेमकीच. हे पहा, चालू आहे चवाळ भरण्याचं काम चालू आहे मोठ्या रीतीने. ते ढेकळं कढाई.